नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी कमीत कमी पाचशे ते सहाशे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आतापर्यंत तुम्हाला नक्कीच समजलं असेल की इंद्रियामध्ये ताठरता चांगली येण्यासाठी आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा चांगला पाहिजे आणि इंद्रियाकडचा रक्तपुरवठा चांगला होण्यासाठी आपण काय करू शकतो त्या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती देत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तर मित्रांनो, इंद्रियाचा रक्तपुरवठा सुरळीत होण्यासाठी आपल्याला काही ना काही वर्कआउट करणं अत्यंत गरजेचं असतं, कारण जितकं चांगला रक्तपुरवठा आपल्या रक्त आपल्या शरीरामध्ये असेल तितके सगळेच ऑर्गन आपल्या शरीरातले चांगले काम करू शकतात. म्हणून मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जे कारण असतं तर आजच्या घडीला B twelve deficiency. B twelve डेफिशियन्सीमुळं आपल्या हिमोग्लोबिन कमी असल्यामुळं रक्तपुरवठा आपल्या प्रत्येक अवयवाला कमी होतो आणि त्याच्यामुळं त्याचं कार्य कुठं ना कुठं हॅम्पर होताना दिसून येतं. त्याचप्रमाणे एक ऑर्गन इंद्रिय आहे की त्याचं पण रक्तपुरवठा जर कमी झालं तर तुम्हाला प्रॉपर इरेक्शन मिळूच शकत नाही. म्हणून बी ट्वेल्व डेफिशियन्सी असल्यामुळं आजच्या स्थितीमध्ये कोणाची तुम्ही जर व्हिटॅमिन डी थ्री आणि बी ट्वेल्व जर बघितलं तर कमीच आढळून येतं. आणि पॉसिबली जे व्हेजिटेरियन लोकं आहेत त्यांच्यामध्ये बी ट्वेल्वचं डेफिशियन्सी खूप कमी म्हणजे कमीच असते. तर मित्रांनो, बी ट्वेल्व वाढवण्यासाठी तुम्हाला ग्रीन व्हेजिटेबल्स खावा लागतात, लसूण खावा लागतो, काही जसं गूळ आहे, गूळमुळे पण हेमोग्लोबिन वाढतं, गूळ खावं लागतं. असे काही ते तीन चार पदार्थ जर तुम्ही जर रेग्युलर बेसिसवर घेत असाल तर तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी आणि हेमोग्लोबिनचं प्रमाण वाढवण्यासाठी नेहमीच मदत होते. आणि तरी हेमोग्लोबिन जर कमी असेल किंवा बी ट्वेल्व जर कमी असेल तर याच्यावर प्रॉपर आमच्या क्लिनिकला येऊन तुम्ही चांगल्यात चांगलं ट्रीटमेंट घेऊ शकता. कारण कारण की माझ्याकडे येणारे दहापैकी आठ लोकांचं मी बघतो तर बी ट्वेल्व डेफिशियन्सी असतेच. बी ट्वेल्व डेफिशियन्सी असल्यामुळं आपली काम इच्छा कमी होते, आपलं शरीराचं हृदय जे असतं ते काम बरोबर करत नाही, हृदय बरोबर पंपिंग न केल्यामुळं आपल्याकडे इंडिया इंद्रियाकडं रक्तपुरवठा जो होतो तो कमी प्रमाणात होतो आणि त्याच्यामुळं नेहमी आपल्याला आपलं इंद्रिय फ्लॅसिड स्टेजमध्ये आढळून येतं. जर बी ट्वेल्व तुम्ही जर वाढवलं तर आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा पण वाढेल, आपलं प-, हार्टचं पंपिंग फोर्सफुली होऊ शकतं आणि त्याच्यामुळं आपल्याला चांगलं इरेक्शन मिळू शकतं. तर मित्रांनो, सगळ्यात चांगलं जर म्हणजे इरेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण आणि बी ट्वेल्व डेफिशियन्सी याच्याकडं तुम्हाला लक्ष देणं अत्यंत गरजेचं असतं. जे की तुम्ही क्लिनिकमध्ये येतात ते मी असं बघतो की त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष असतं, तर याच्याकडे दुर्लक्ष करू नका. B twelve is the one of the main vitamin of the our body. जर तुम्हाला डेफिशियन्सी वाढत असेल तर आमच्याकडे इंजेक्शनचा कोर्स असतो, ज्याच्यामध्ये आम्ही महिन्याला एक किंवा पंधरा दिवसाला एक असे सहा ते बारा इंजेक्शन देतो आणि तुमची बी ट्वेल्व लेवल किंवा हिमोग्लोबिन लेवल वाढवून देण्यास आम्ही मदत करतो. तरी मित्रांनो, ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात ह्या फक्त ऑनलाईन औषधी मागून तुमचं जर तुम्ही लैंगिक आयुष्यासाठी जर ट्रीटमेंट घेत असाल तर हे चुकीचं आहे. कारण की जेव्हा तुम्ही क्लिनिकमध्ये जाता माझ्याकडं किंवा इतर डॉक्टरांकडं, तर पूर्ण तपासणी होते. पूर्ण तपासणी होऊन पूर्ण तुमची हिस्ट्री घेतल्या जाते आणि त्याचं कारण शोधलं जातं आणि ते कारण शोधून त्या कारणावर ट्रीटमेंट दिल्या जातं. आणि हे ऑनलाईन उपचार म्हणजे ऑनलाईन जे ट्रीटमेंट असतात त्याच्यामध्ये शक्य नसतं. म्हणून माझ्याकडून किंवा इतर कोणाकडून औषधी मागवण्यापेक्षा तुम्ही क्लिनिकला व्हिजिट द्या, चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या, कारण मार्गदर्शनाला पण खूप महत्त्व आहे. तर तुमचे लैंगिक आजारावर उपचार हे चांगल्या परीने होऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो.